तर सकाळ सकाळी रामकृष्ण हरीपासून आमचा दिवस जो आहे तर तो सुरुवात झालाय. प्रोफेशनल मोड झालाय ऑफ आणि घरातला मोड झालाय ऑन. मी बेसिकली काय काय काम करते आणि माझे काय काय सोर्स ऑफ इन्कम आहेत हे तर तिच्यासोबत मी कोलॅबरेट करणार आहे. तर इथं थोडासा सेटअप केलाय. सेटअप म्हणजे काय, माझा छोटासा सेटअप. तर त्या अजून आलेले नाहीत. मी त्यांना चार पाच कॉल्स केले पण. हॅलो, तर सकाळ सकाळी रामकृष्ण हरीपासून आमचा दिवस जो आहे तर तो सुरुवात झालाय. गिरिजा, गिरिजा, गिरिजा टीव्हीच्या मोडमध्ये आहे. ताशा. तर मी तुम्हाला काल सांगितलं होतं की आज एक खूप इंटरेस्टिंग अशी व्हिडिओ येणार आहे. तर ती व्हिडिओ आपल्या मेन चॅनल म्हणजेच क्षितिजा भाट या चॅनलवरती आलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर जाऊन लगेचच त्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच ती जी व्हिडिओ आहे तर ती सुद्धा बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की मी एक गृहिणी आहे. घरातूनच मी वर्क फ्रॉम होमपासून एक छोटंसं काम चालू केलं होतं आणि ते छोटंसं काम माझ्या कन्सिस्टन्सी, एफर्ट्स, पेशन्समुळे मी किती मोठ्या लेवलला आज नेलेला आहे, तर तेच मी या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. तर माझा वर्षाचा जो काही इन्कम आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. ते व्हिडिओ नक्कीच चेक करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक तुम्हाला ऍड करते. हॅलो, तर आज थोडंसं रेकॉर्डिंग करायचं होतं आपला मेन चॅनल जो आहे ना क्षितिजा भाट त्या चॅनलसाठी. तर इथं थोडासा सेटअप केलाय. सेटअप म्हणजे काय, माझा छोटासा सेटअप जसा मी नेहमीच दाखवत असते. एक रिंग लाईट मी घेतलेली आहे जी की माझ्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे, कारण थोडंसं लाईट इफेक्ट आहे ना तर चांगला येतो. तर मी थोडंसं थोडंसं आवरलं, जास्त काही नाही, फक्त लिपस्टिक लावले, बाकी काय नाही आवरलेलं. तर व्यवस्थित माझं रेकॉर्डिंग केलं, कारण कालची व्हिडिओ होती ना जी मी तुम्हाला सांगितली होती बघा की ज्याच्यामध्ये मी माझा इन्कम सोर्स जो आहे तर तो रिव्हील करणार आहे. तर मी बावीस लाख रुपये कसे कमवले एका वर्षात, तर ते विचारण्यासाठी मला भरपूर मेसेजेस आले आणि भरपूर कॉल्स सुद्धा आले की आम्हाला सुद्धा हा कोर्स करायचा आहे. तर प्रत्येकाने कुठलाही कोर्स करण्याच्या आधी त्या कोर्सबद्दल माहिती मिळवावी किंवा जर तुम्हाला आवड असेल तरच करावा. तर हेच मी एक सेपरेट व्हिडिओ जो आहे तो आज बनवत होते की मी बेसिकली काय काय काम करते आणि माझे काय काय सोर्स ऑफ इन्कम आहेत हे सगळे सांगण्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवलाय. आणि तो जो व्हिडिओ आहे ना तर तो तुम्हाला माझ्या मेन चॅनलवरती बघायला मिळेल. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी ऍड करते. तर आज ना ॲक्च्युली एक कॉल पण करायचा होता. तर तुम्हाला माहिती असेल कोल्हापूरची सून नम्रता एक व्लॉगिंग चॅनल आहे. खूप स्ट्रगल केला तिने तिचं जे काही सोशल मीडिया अकाउंट्स असतील तर ते सेटअप करण्यासाठी. तर तिच्यासोबत मी कोलॅबरेट करणार आहे फर्स्ट टाइम. तर मी तुम्हाला सांगितलं होतं लास्ट टाइम की असंच एका ग्रुप थ्रू आमची ओळख झाली होती, त्यामुळे माझ्याकडे तिचा कॉन्टॅक्ट नंबर होता. मी सहज तिला म्हटलं, कारण ती सध्या सगळे कोलॅबरेशन्स घेते, कारण तिचं चॅनल ना खूप ग्रो झालंय, तिला प्रत्येक व्हिडिओवरती खूप चांगले व्ह्यूज येतात. मग व्ह्यूज जर येतात तर भरपूर लोक बघतात ना, तर मग आपण त्यांच्यासोबत कोलॅबरेशन करायला काहीच हरकत नाही. तर मी म्हटलं सहज तिला की कोलॅबरेशन करूयात. मग सगळं आमचं फिक्स झालं. मग आज मी तिला कॉल केला, सगळं डिटेलमध्ये माझ्या कोर्सबद्दल सांगितलं, कारण कोलॅबरेशन करणं ना, मार्केटिंग करणं खूप महत्त्वाचं असतं कुठल्याही व्यवसायासाठी. जर तुमचा व्यवसाय इतरांना माहितीच नसेल की तुम्ही काय प्रोडक्ट्स देताय किंवा तुमची काय सर्व्हिस असेल, तर तोपर्यंत कोणीच तुमच्याकडे बाय करायला येणार नाही आहे. त्यामुळे मार्केटिंग जे आहे ना तर ते खूप जास्त महत्त्वाचं आहे.
तर वाजलेत साडेसहा आणि गोंधळ असा झालाय की आमच्या मावशी ज्या आहेत ना तर त्या अजून आलेल्या नाहीत. मी त्यांना चार पाच कॉल्स केले पण त्यांनी रिसिव्ह पण केलेले नाही आहेत. त्यामुळे आता काम हे तर झालंय, पण आता मला किचन कट्टा माझा समोर दिसतोय, त्यामुळे घरातलं सगळं जे आहे मावशीने सुट्टी मारली आणि न सांगता सुट्टी मारली ना की खूप गोंधळ होतोय. जर आधी सांगितलं असेल ना मग थोडी थोडी भांडी आपण सकाळी थोडी, दुपारी थोडी, संध्याकाळी थोडी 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 धुवून टाकतो. मग मावशी येणार नसल्या ना तर मग थोडी मदत होते, पण त्यांनी नाही सांगितलं ना मग आपण टपामध्ये सगळी भांडी काढून घेतो ना, तर मग असं माझं आता डोकं <laughs> गरम झालंय, काय करायचं काय समजत नाही. बट मी पण काय करते, सगळी भांडी धुवत नाही, जेवढी आता लागतात ना तेवढीच धुवून घेते आणि बाकीची सगळी ॲज it is पाणी मारते आणि ठेवून देते. काय करणार, आता माझ्या दोन चिमण्या झोपल्यात तर त्या उठल्या तर मला ते पण नाही करू देणार. तर त्यांनी मगाशी जाताना पुन्हा जे मी लावलं होतं ना, आता हे चेअर मी फक्त घेतली आहे, पण हे सगळं असं म्हणजे केळी वगैरे असं कुठे टाकायचं बॉक्स. तर आता प्रोफेशनल मोड झालाय ऑफ आणि घरातला मोड झालाय ऑन. त्यामुळे मला आहे ना भरपूर जण घरामध्ये सुद्धा केस सोडून काम करतात, पण मला आहे ना त्या गोष्टीची सवय नाही आहे. म्हणजे मला अशी कंपल्सरी केस जी आहेत ना तर ते बांधावीच लागतात मागे आणि मगच काम जे आहे ना ते होतं ना. ते केस सोडली असेल तर मला काय सुचत नाही आणि त्यात माझ्या दोन चिमण्या आहेत ना, केस सोडली की इकडनं तिकडनं केस ओढायला चालू करतात. तर केस बघा लास्ट टाइम कट केले होते, आता मी वरती हाय पोणी घातली आहे तरी पण बघा भरपूर वाढलेत. तर याच्यासाठी काय नाही, मी फक्त कोकोनट ऑइल ते पण आता सध्या कधीतरी जमेल तेव्हा वापरते. आणि मधी ना मी थोडंसं हार्ड वॉटर म्हणजे बोरचं पाणी वापरत होते, त्यामुळे केस रफ झाले होते, बट आता पुन्हा मी नॉर्मल वॉटर वापरते, त्यामुळे केस सॉफ्ट झालेत. तर केसांना खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात, मला तर खूप आवडतात केस वाढवायला, खूप लहानपणापासूनच आवडायचं, बट आता ते मेंटेन करायला किती त्रास होतोय तर ते आत्ता समजतंय. तर आता प्रोफेशनल मोड झालाय ऑफ आणि घरातला मोड आता चालू झाला. तर आता थोडंसं माझं ऑफिसचं काम जे होतं तर ते करून झालं आणि मग आता हे काम माझ्यासाठी मॅन्डेटरी होतं घरातलं. तर असंच काहीतरी असतं मला वाटतं सगळ्याच वर्किंग विमेनचं, घर सांभाळत काम सांभाळत आपण सगळ्याच जणी नेहमीचं रोजचं चालू असतं, पुढे ढकलत असतो. तर किचन जे आहे तर ते आपल्या घराचं हार्ट असतं, म्हणजे असं म्हणतात की kitchen is heart of our home. त्यामुळे किचन जे आहे तर ते नेहमीच स्वच्छ असलं ना की आपलं मन, आपलं डोकं आणि बाकीच्या सगळ्याच गोष्टी स्वच्छ असतात. पण कसं होतं आहे ना, या दोघींकडे बघून काम बघून मला बऱ्याचशा गोष्टी मॅनेज करता येत नाहीत, बट स्टील कसं कसं थोडं थोडं फार जे आहे तर ते मी करत असते. ओके, तर मी करते माझं किचन स्वच्छ. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका.